हे जळगाव शहरातील हा इच्छादेवी ते डीमार्टकडे जाणारा पाचोरा रोड आणि या ठिकाणी एक रहदारीचा रस्ता आहे. आणि पहा, ही अशी गटार आहे. आता ही गटार कोण काढणार? जळगाव महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी या ठिकाणी रेग्युलर आले पाहिजे. बघा, या आता या गटारीमध्ये हे किडे मकोडे असे पडलेले आहेत. आता या आणि इथून खूप मोठे लोक येतात. हे पहा, ही जळगावची अवस्था. महानगरपालिकेमध्ये एवढे कर्मचारी असताना जर काम करत नसतील आणि आता आम्ही असं विचारलं, पहा ही गटारची अवस्था, ही दुकान, हा पक्का रोड आणि या ठिकाणचा नगरसेवक महापौर होता, त्यांना हे कळलं पाहिजे, इतकी तर अक्कल असली पाहिजे की ही गटार कुठे जाईल. आता हे असं आणि या लोकांचं म्हणणं आहे की ही वाहती गटार यांनी बंद केलेली आहे. हा, सुनील महाजन आणि जयश्री महाजन यांना या गोष्टी कळल्या पाहिजे, प्रशांत नाईक यांना या गोष्टी कळल्या पाहिजे. जर समजा ही कामं होत नसतील मग कशाला तुम्हाला नगरसेवक निवडून द्यायचे? म्हणजे तुमच्याकडनं हजार पाचशे घ्यायचे, दारू प्यायची आणि मतदान करायचं, असा प्रकार दिसतो. आणि आता पुन्हा तुमच्या अंगामध्ये आमदारकीचे वारं आलेलं आहे पैसा जास्त झाल्यामुळे. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की तुमची नगरसेवक म्हणून जर समजा बोंब पडत नसेल आणि आमदारकीचं तुम्ही शोक करता, हा सगळा चुकीचा आहे. या ठिकाणी ही गटार होती आणि आता बंद पडली. पहा, या ठिकाणी ब्लॉक केले. कोणातरी नगरपालिकेच्या एखाद्या माणसाला तेवढी अक्कल तर असली पाहिजे की हे चुकीचं आहे. आपण टॅक्स जमा करतो. मोदी म्हणतात स्वच्छ भारत, कसला स्वच्छ भारत? हा तर नरक भारत झालेला आहे. आणि.